प्रयागराजचं पूर्वीचं नाव अलाहाबाद होतं आणि प्रयागराज येथे गंगा व यमुना आणि सरस्वती नदीचा संगम आहे. या संगमावर स्नान करण्याची प्रथा आहे आणि त्रिस्थळी यात्रेमध्ये प्रयागला खूप महत्त्व आहे. इथे गंगा यमुना नदीच्या संगमावर स्नान केल्यानंतर मोक्ष मिळतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. हा संगम नदीच्या तीरापासून साधारण एक किलोमीटर आत जिथे गंगा आणि यमुना नदी मिळते तिथे आहे. तीरावर बऱ्याचशा बोटी लागलेल्या असतात आणि जवळजवळ शंभर दीडशे बोटी असतात. त्यातल्या आपण ठरवलेल्या बोटीतून आपण संगमापर्यंत बोटीतून जायचं आहे. आपल्याला तिथे सेफ्टी जॅकेट्स घालावी लागतात आणि समोर दिसतो हा वाडा आहे. हा श्रीरामाच्या काळातील वाडा आहे आणि इथून आपण साधारण एक किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला संगम येतो. तिथे दोन बोटी एकमेकांना बांधून त्या दोन बोटींच्यामध्ये एक लाकडी चौख चौथरा केलेला असतो आणि त्यावर तो साधारण आपल्या ह्या दोन बे बोटीच्या खाली तीन ते चार फूट अंतरावर खोलीवर असतो आणि तिथे आपल्याला उतरून आंघोळ करावी लागते आणि हे एक खूप मोठा आनंद देणारं काम आहे आणि कौशल्य देखील आहे. बोटीत बसल्यावर सेफ्टी जॅकेट घालावे घालायचे असते आणि नंतर आपण जिथे आंघोळ करतात तिथे पोचतो. दोन बोटीच्यामध्ये खाली चौथरा केलेला असतो आणि त्यावर खाली उतरून आपण आंघोळ करायची असते आणि पाणी नदी नदीचा वेग देखील इथे भरपूर आहे, त्यामुळे इथे तसं आंघोळ करताना आपल्याला काळजी घ्यावी लागते. वर आपल्याला आंघोळ घेतल्यानंतर ओढून घेण्यासाठी तिथे त्या बोटीवर लोक असतात आणि याच बोटीवर वेणीदान किंवा इतर विधी देखील केले जातात. तर आपण समोर पाहत आहात असं इथं ही आंघोळीची मजा एक औरच असते आणि ही संगमावरील अंग आंघोळ खूपच आपल्याला एक प्रकारचा आनंद देऊन जाते. तर हे हे स्नान करण्यासाठी खास लोक इथे प्रयागराज येथे
हो नानासाहेब इकडे बघा, त्यांना इकडे बघायला सांगा. ते तुम्हाला आता प्रत्येक ह्याला तीस तीस रुपये घेतात. हो इकडे बघा, हो वे- इकडे, हो इकडे बघा, आ- आ- सर उषा सर इकडे बघा.
आम्ही स्नान करून बोटीतून परत तीरावर निघालेलो आहोत. साधारण एक किलोमीटर अंतर हे आपल्याला पाण्यातून बोटीने जावे लागते आणि गंगा नदीचा आणि यमुना नदीचा तीर आल्यानंतर तिथून आपण चालत आपली गाडी उभी असते तिथंपर्यंत जावं लागतं. या संपूर्ण स्नानासाठी साधारण दोन ते तीन तास लागतात आणि या बोटीला अंदाजे माणशी अडीचशे रुपये खर्च येतो आणि आंघोळ करण्यासाठी आपण ज्या बोटीवर जातो तिथे माणशी तीस रुपये आपल्याला द्यावे लागतात. शिवाय नदीची ओटी भरावी लागते, त्यासाठी शंभर रुपये द्यावे लागतात. अशा प्रकारे हा प्रयागराज येथील गंगा यमुना संगम संगमावर स्नान करण्याचा जो विधी आहे आणि जो एक त्रिस्थळ यात्रेमध्ये आपण त्याला महत्त्व देतो ते पूर्ण होते. अशा प्रकारे प्रयागराज येथे गंगा यमुना नदीच्या संगमावर स्नान क करण्याची प्रथा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही स्नान करून बडा हनुमानचं दर्शन घेण्यासाठी आलो. यानंतर आम्ही आपणास वेणीदानाचा देखील व्हिडिओ आमच्या चॅनलवर दाखवणार आहोत. धन्यवाद.